नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, घरातील सगळेजण बाहेर गेलेले असतात आणि मानिनीने जीवावरती लक्ष ठेवण्यासाठी, हवं नको ते पाहण्यासाठी काव्याला सांगितलेलं असतं. आता काव्याला चान्स मिळाल्यामुळे काव्या तिच्या मनातील दुःख, भावना जीवाकडे व्यक्त करण्याचा प्रयत्न करते. जीवा तिच्यापासून लांब पळून चाललेला असतो. त्यानंतर काव्या म्हणते, असं का पळून चालला आहेस? काय काय झालं आहे जीवा तुला? एक महिना झालं मी तुझ्या मागे मागे करते, मला स्वतःचीच लाज वाटू लागली आहे. तू धड माझ्याशी बोलतसुद्धा नाही आहेस. जीवा म्हणतो, बोल, तुला एकदाच काय बोलायचं आहे ते बोल आणि विषय संपव. त्यानंतर काव्या खूप चिडते आणि काव्या म्हणते, विषय संपव म्हणजे काय? तू टॅटू जाऊन घेतलास, तुला काय वाटलं? सर्व अस्तित्व मिटलं? अरे तू आपल्या प्रेमाची निशाणी जाणून माझंसुद्धा अस्तित्व तू पूर्णपणे मिटवलेलं आहे. माझा विचार कर एकदा. जी मुलगी तुझ्यावरती जीवापाड प्रेम करते, तूही माझ्यावरती तितकंच प्रेम करत होता आणि आज ही वेळ तुझ्यामुळे आलेली आहे. का तेव्हा तू लग्नाला हो म्हणाला नाही? तेव्हा जर तू म्हणाला असता, तेव्हाच्या तेव्हा जर तू क्लिअरली सांगितलं असतं माझं काव्यावरती प्रेम आहे, तर ही वेळ आली नसती. आपल्या चौघांच्याही जीवाची फरफट झाली नसती. अरे मी किती मनापासून प्रेम केलं तुझ्यावरती, माझ्या नसानसांमध्ये तू आहे, माझ्या प्रत्येक श्वासामध्ये तुझं नाव आहे जीवा. आणि किती इझिली तो टॅटू जाऊन काढला, तुला खरंच काहीच वाटत नाही का? किती वेड्यासारखं प्रेम तू माझ्यावरती करायचा. त्या कॅफेमध्ये आपल्या सर्व आठवणी, तू आणलेले गिफ्ट्स हे सुद्धा तू जाऊन टाकलंस. खरंच मला आता स्वतःचेच वाईट वाटत आहे. अशा व्यक्तीवरती मी प्रेम केलं, त्याला माझी कदरच नाही आहेत. सारखं मी तुझ्या मागे मागे येते, बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु तुला काहीही नाही त्याचं. तू जसं नंदिनी नंदिनी मोहितेला नंदिनी जीवा देशमुख हे नाव जितक्या लवकर जोडलं ना, तितक्याच लवकर जर आपलं प्रेम घरातील सर्वांना सांगितलं असतंस ना, तर आज जी वेळ आलेली आहे ती वेळ कधीच आली नसती जीवा. तू कधीच माझ्या भावना समजून घेणार नाहीस का? तुझं माझ्यावरती प्रेम नाही आहे का? असं काव्या त्याला वरती येऊन म्हणत असते. कारण ती खूप हर्ट झालेली असते. कारण खरं प्रेम केलेल्या व्यक्तीला आज दुसऱ्यासोबत पाहताना जो काही त्रास होतो ती काव्या फेस करत असते. काव्या म्हणत असते, का तू टॅटू मिटवला आपल्या? तू माझ्या नसानसामध्ये आहे. आज प्रत्येक गोष्ट करताना मी तुझा विचार करते. एका घरात राहून मी तुला पाहूसुद्धा शकत नाही. आज तू नंदिनीचा बायको म्हणून इतक्या इझिली स्वीकार केलास. माझ्यावरती काय जात असेल? मी साधं पार्थला जवळसुद्धा येऊ देत नाही. असं ती तिच्या मनातील भावना त्याच्यासोबत व्यक्त करत असते. आणि तो म्हणतो, आता सगळं काही संपलं आहे. तुझ्या नावाचे सर्व दिवे मिट मिटून टाकलेले आहेत, लावलेले. तूही मूव ऑन हो, मीही तुला माझ्या आयुष्यातून काढून टाकलेलं आहे. इथून पुढं तू सुद्धा सुधार आणि तू सुद्धा तुझ्या लाईफमधलं आपलं नातं सगळं काही संपून टाक. मी माझ्या बाजूने सर्व काही संपवलेलंच आहे. असं तो अगदी बेधडकपणे तिला बोललेला असतो. या गोष्टीमुळे तर काव्या खूपच हर्ट होते. इतकी हर्ट होते, रडू लागते आणि जीवाच्या या बोलण्यामुळे तिला पायाखालची जमीनच सरकते. जीवाने डायरेक्टली एका सेकंदाच्या आतमध्ये तो तिला म्हणाला, मी तुझ्यासाठी लावलेले सर्व दिवे, आपलं प्रेम, सर्व काही मी विसरलेलो आहे. हे ऐकल्यामुळे आता काव्याने घेतलेला निर्णय जो काही आहे आणि पुढचं संभाषण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.